रुकडी इथल्या नवनिर्मित अष्टपद तीर्थ इथं एकोणीस ते पंचवीस जानेवारी दरम्यान पंचकल्याणिका प्रतिष्ठा महामहोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाला श्रावक श्राविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून धर्मलाभ घ्यावा असं आवाहन महोत्सवाचे स्वागताध्यक्ष खासदार धैर्यशील माने आणि आमदार अशोकराव माने यांनी पत्रकार परिषदेद्वारे केलंय. हातकणंगले तालुक्यातील रुकडी हे आचार्यरत्न एकशे आठ बाहुबली महाराज यांचे जन्मगाव असून या गावी प्रथम गणिनी प्रमुख आर्यिका एकशे पाच मुक्तिलक्ष्मी माताजी यांच्या प्रेरणेतून अष्टापद तीर्थ ही नवनिर्मित क्षेत्र साकारत आहे. या क्षेत्रावर एक्कावन्न फूट उंचीवर सत्तावीस फूट उंचीची पद्मासनास्थ एक हजार आठ भगवान आदिनाथांची मूर्ती विराजमान होणार आहे. तसंच या क्षेत्रावर एक हजार आठ मुनी सुव्रतनाथ भगवान यांचंही मंदिर साकारत आहे. या मूर्तींचा पंचकल्याणिक महोत्सव भव्य स्वरूपात होत आहे. या सोहळ्यासाठी शिरोमणी आचार्य एकशे आठ विशुद्ध सागरजी महाराज, आचार्य एकशे आठ धर्मसेनजी महाराज, आचार्य एकशे आठ जिनसेनजी महाराज, आचार्य एकशे आठ पार्श्वसेन महाराज, आचार्य एकशे आठ मयंक सागर महाराज, आचार्य एकशे आठ सिद्धसेन महाराज, आचार्य एकशे आठ चंद्रप्रभा सागर महाराज, आचार्य एकशे आठ शांतिसेन महाराज यांच्यासह पासष्टहून अधिक त्यागींचं मंगल सानिध्य लाभणार आहे. हा सोहळा स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी, श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी, श्री चारुकीर्ती भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्यासह अन्य भट्टारक स्वामीजींच्या नेतृत्वात संपन्न होत असल्याची माहिती खासदार धैर्यशील माने यांनी दिली. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची उपस्थिती लाभणार असून या सोहळ्यामध्ये एकोणीस जानेवारी रोजी नवग्रह होम अंकुरोपण पंचकुंभ यासह अन्य कार्यक्रम, दिनांक वीस रोजी गर्भकल्याण यासह अन्य कार्यक्रम, मंगळवार दिनांक एकवीस रोजी जन्मकल्याणक, बुधवार दिनांक बावीस रोजी मौजी राज्याभिषेक, गुरुवार दिनांक तेवीस रोजी राज्याभिषेक दीक्षा कल्याणक यासह अन्य कार्यक्रम, शुक्रवार दिनांक चोवीस रोजी केवल ज्ञान कल्याणक रथोत्सव कार्यक्रम, शनिवार दिनांक पंचवीस रोजी निर्वाण कल्याणक एक हजार आठ कलशांना महामस्तकाभिषेक आणि विसर्जन असे कार्यक्रम होणार आहेत. या सोहळ्याला सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन आमदार अशोकराव माने यांनी केलंय. यावेळी गौरव नायकवडी, क्षेत्राचे अध्यक्ष अण्णासाहेब शेंडुरे, डॉक्टर विजय पाटील, अभिनंदन खोत, रुकडी जैन समाजाचे अध्यक्ष रवींद्र डिग्रजे, रुकडीच्या सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच मालती इंगळे, आतिग्रेचे सरपंच सुशांत वड्ड, शीतल खोत, बाबासाहेब कापसे पाटील, किरण चौगुले, अनिल गडकरी, शमुवेल लोखंडे, संतोष रुकडीकर उपस्थित होते.